निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकूरजवळील जांभूळवाडी गावच्या स्वर्गीय शिवाजी पोपट खेमनर याच्या मृत्यूला वेगळं वळण मिळाले. मयताच्या पत्नीला व नातेवाईकांना घातपाताचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. घारगाव पोलीस संशयितांची चौकशी करेनात म्हणून मयताची पत्नी ऋतुजा शिवाजी खेमनर यांनी थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देऊन न्यायाची अपेक्षा व्यक्त केली आहे. संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी करावं, माझ्या मृत पतीला न्याय द्या, अशी आर्त हाक आता तिनं या सर्व मंडळींकडे केली आहे. आर्थिक देवाणघेवाणमधून तसेच अनैतिक संबंधातून घातपात झाल्याचा संशय या निवेदनामधून या महिलेनं व्यक्त केला आहे. त्या दृष्टीनं तपास करावा. माझ्या पतीनं मला सांगितलं होतं की संशयित व्यक्ती हे मला ब्लॅकमेल करत आहेत. माझ्या हातून नाजूक चूक घडली आहे. तसेच हे लोकांना मी अनेकदा पैसे देखील दिले आहेत, तरीही हे लोक अजून पैशाची मागणी करत आहेत, अशा या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी या महिलेनं आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपण स्वतः 3 वर्षाच्या आपल्या बाळासह घारगाव पोलीस ठाण्यात आत्मक्लेश आंदोलन करणार असल्याचं म्हटलं आहे. याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील असं देखील म्हटलंय. त्याचबरोबर मयत शिवाजी पोपट खेमनर यांचे आजोबा यांनी देखील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांची भेट घेऊन त्यांना देखील निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे. या निवेदनामध्ये अर्जदार यांनी म्हटलंय की माझे पती स्वर्गीय शिवाजी पोपट खेमनर यांचा दिनांक 18/2/2025 रोजी घरापासून अंदाजे 2 किलोमीटर अंतरावर जंगलात संशयितरित्या मृतदेह आढळून आला होता. माझ्या पतीचा घातपात झाला असल्याचा संशय त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. साहेब, माझे पती व आमच्याच गावातील एक तरुणी यांचे नाजूक संबंध सदर तरुणीच्या नातेवाईकांना माहीत झाले होते. तेव्हापासून माझे पती हे अतिशय डिप्रेशनमध्ये होते. वरील संशयित हे माझ्या पतीला कायम या तरुणीवरून धमकावत होते, जीवे मारण्याची धमकी देत होते. त्याचबरोबर सदर तरुणीसोबत संबंध प्रस्थापित केले म्हणून सतत पैशांची मागणी करत होते. यावर या लोकांना वेळोवेळी त्यांनी पैसे देखील दिले, परंतु या लोकांनी पुन्हा पैशाची मागणी केली. पैसे न दिल्यास तुझा खून करण्याची धमकी या सर्वांनी दिली होती, अशी माझ्या पतीनं घरातून निघून जाताना सांगितलं होतं. मी या लोकांना भेटून आज काहीतरी तडजोड करतो असे सांगितले. तसेच मी एका गाडीवर ड्रायव्हर म्हणून जाणार आहे असे देखील सांगितलं. त्यामुळे मला असं वाटलं की माझा पती गाडीवर ड्रायव्हर म्हणून गेला असेल, परंतु नंतर माझ्या पतीचा मृतदेह जंगलात सापडल्याची माहिती समजली.
साहेब, माझ्या पतीला या लोकांनी प्रचंड मनस्ताप दिलाय. माझ्या पतीकडून अनेकदा ब्लॅकमेल करून पैसे उकळलेत. यातूनच माझ्या पतीचा खून अथवा आत्महत्या करण्यास भाग पाडला असावं असा माझा आरोप आहे. सदर घटना ही अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. आम्ही घारगाव पोलीस ठाण्यात वारंवार जाऊनही आमची दखल कुणीही घेतली नाही. त्यामुळे मी थेट आपल्याकडं न्याय मागण्यासाठी आले आहे. मेहरबान साहेब, आपण मला व माझ्या 3 वर्षाच्या मुलाला न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. सदर इस्मावर तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा मी माझ्या मुलासोबत घारगाव पोलीस ठाण्यात जाऊन आत्मक्लेश आंदोलन करेल. यातून माझ्या जीवितास बरे वाईट झाल्यास सर्वस्वी प्रशासनाची जबाबदारी राहील, अशी विनंती या महिलेनं या निवेदनाद्वारे केली आहे. हे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलं आहे. Rajsatta News bureau, Sakur. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.